नमस्कार, khabar_गावाकडची चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. साताऱ्याहून तुळजापूरला प्रवास करणाऱ्या एस टी बसमध्ये गोंदवले बुद्रुक येथील एका उच्च शिक्षित युवतीला एका युवकाकडून छेडछाडीचा प्रकार घडल्यामुळे मानसिक त्रास सहन करावा लागला.
बसमधील गर्दीचा गैरफायदा घेत संबंधित युवकाने वारंवार तिच्या जवळ येणे, अर्वाच्य हालचाली करणे अशा प्रकारे तिला मानसिक त्रास दिला. सुरुवातीला युवतीने संयम राखत हा प्रकार दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्रास असह्य झाल्यानंतर तिने आपल्या वडिलांना फोन करून घडलेली संपूर्ण हकीकत सांगितली. वडिलांनीही क्षणाचाही विलंब न करता हा प्रकार मनसेचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांच्या निदर्शनास आणून दिला. प्रकरणाची गंभीरता लक्षात घेत धैर्यशील पाटील यांनी तात्काळ आपल्या कार्यकर्त्यांना सज्ज राहण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान बसचा प्रवास सुरूच होता आणि बस गोंदवले बुद्रुककडे येत होती. बस गोंदवले बुद्रुक येथे पोहोचताच मनसेच्या कार्यकर्त्यांनी बस थांबवली. धैर्यशील पाटील आणि युवतीचे वडील थेट बसमध्ये चढले. त्यांनी संबंधित युवकाला जाब विचारला. मात्र युवकाने पुन्हा उर्मटपणाचे वर्तन केल्याने वातावरण तणावपूर्ण झाले. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये तसेच महिलेला न्याय मिळावा यासाठी अखेर संबंधित युवकाला सर्वांसमोर त्या युवतीची माफी मागण्यास भाग पाडण्यात आले. युवकाकडून माझी चूक झाली अशी जाहीर दिलगिरी व्यक्त करण्यात आली. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच दहिवडी पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणत जमाव पांगवला आणि पुढील अनर्थ टाळला. ही घटना केवळ एका युवतीची नसून सार्वजनिक वाहतुकीत महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न किती गंभीर आहे याचे जिवंत उदाहरण ठरली आहे. महिलांशी गैरवर्तन करणाऱ्यांविरोधात कठोर भूमिका घेतली जाईल आणि अशा प्रकारचे कृत्य खपवून घेतले जाणार नाही, असा ठाम इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी दिला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar_गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.